नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीच्या लोकप्रिय सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक महिला आणि पुरुषांनी सहभागी होत आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली. विशेष म्हणजे या शिबिरातील डोळ्यांच्या तपासणीपासून शस्त्रक्रिया आणि चष्म्यापर्यंतचा सर्व खर्च स्वतः समाजसेविका जयश्रीताई पाटील यांनी उचलला. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. तपासणी दरम्यान त्यां ज्यांना चष्म्याची गरज असल्याचे निदान झाले, त्या सर्व लाभार्थ्यांना आज चौसष्ट मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सामाजिक कार्यात सदैव अग्रणी राहणाऱ्या जयश्रीताई पाटील यांच्या या उपक्रमाचे स्थानिक नागरिकांकडून आणि उपस्थित मान्यवरांकडून भरभरून कौतुक करण्यात आले. समाजाच्या आरोग्यसेवेतील त्यांचे योगदान प्रेरणादायी असल्याचे मत यावेळेस व्यक्त करण्यात आले.
जयश्री ताई के बर्थडे दिन को उनका शिविर था. उनके शिविर में हम लोग को चश्मे मुफ्त दिए हैं और उनका खूब खूब आभार है, अभिनंदन है. ऐसे उनके साथ हमारे भी साथ ऐसे रहेंगी.
Thank you madam, तुम्ही आम्हाला चष्मा दिल्याबद्दल आणि तुमचं खरंच उपकार आणि अभिमान आहे तुमचा एवढा मोठा. आणि आम्हाला बरं वाटलं तुमचं, आमच्याशी तुम्ही राहताय संघ हे बरं वाटतंय आम्हाला. आणि तुम्ही आमचे पैसे घेतले नाहीत काय आणि आम्हाला मोफत तुम्ही चष्मा करून दिला. आम्ही लय लोकांचे बघितले खरं असं काही बघितलं नाही मॅडम. तुम्ही एवढं आम्हाला सहकार्य केला, तुमचे लय धन्यवाद आहेत तुम्ही. आणि मॅडम तुमच्या आमच्या असेच पाठीशी तुम्ही राहावा, आम्हाला लय अभिमान तुमचा वाटतो. आणि तुम्ही आम्हाला मोफत दिला ह्याचे लय धन्यवाद मानतो तुमचे मॅडम.
जयश्रीताईच्या यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात झालेलं सगळ्यांना मोफत चष्मे मिळाले, त्याबद्दल सगळ्या जयश्रीताईंचा सत्कार.
जयश्रीताईंचा बड्डे होता म्हणून आम्हाला खूप आनंद मिळाला. खेळामध्ये आम्ही भाग घेतला, लय खुशी वाटली मला. आणि जयश्रीताईंनी आम्हाला मोफत चष्मे दिले. आमच्या गणेशनगरमध्ये कार्यक्रम मस्तपैकी केला. एवढा आमच्या गणेशनगरमध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम झाला म्हणून आम्हाला अभिनंदन आहे जयश्रीताईंचं. आणि जय.